तर सर्वांना नमस्कार आणि मानाचा मुजरा करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर आज होता गणपतीचा दिवस दुसरा, म्हणजेच आज जे दीड दिवसाचे गणपती आहेत तर त्या दीड दिवसाच्या गणपतीचं जे विसर्जन आहे ते गणपतीच्या दुसऱ्या दिवशी होतं. तर दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन करण्यासाठी आम्ही जे आमच्या वाडीतील दीड दिवसाचे गणपती आहेत तर ते गणपती घेऊन आम्ही इथे विसर्जनाच्या जागी आलो होतो. तर आम्ही नवीन इथे आहे ना, आमची जी गावची सीमा आहे तिथे ओढा आहे, त्या ओढ्यावरतीच आम्ही विसर्जनासाठी पाणी अडवलं होतं. तर सकाळीच जे सी बी आलेला आणि जे सी बीने इथे जो आमचा जुना ब्रिज आहे त्या ब्रिजवरतीच एक बंधारा बांधून हे खास विसर्जनासाठी आणि विसर्जनाबरोबरच पाणी अडवा पाणी जिरवा या अंतर्गत हा आमच्या वाडीतर्फे हा बंधारा टाईप पाणी अडवलं होतं इथे. तर वर्षानुवर्षे चालत आलेली परंपरा म्हणजे आमचं जे विसर्जन आहे ते विसर्जन आधी नदीवरती व्हायचं, ज्याला गौरीचा डोह म्हण म्हणतो आम्ही सर्व. तर तिथे जाण्यासाठी रस्तासुद्धा आता अवघड आहे आणि तो जो ती जी जागा होती तर त्या जागेच्या इथं आता खड्डे झाले, त्याच्यामुळे पाण्याचा अंदाज येत नाही, नदीला पाणीसुद्धा खूप आहे, म्हणून त्याला पर्यायी ऑप्शन म्हणून इथे आमच्या वाडीने विसर्जनासाठी हा इकडे तलावाची रचना केली. तर इकडेच जे वाडीतील जे आमचे चार पाच दीड दिवसाचे गणपती आहेत ते घेऊन आम्ही इकडे बंधाऱ्यावरती आलो होतो. आता इथे पहिले आरती होईल गणपतीची, त्याच्यानंतर विसर्जनाला सुरुवात होईल.
तुम्ही लगेच एवढ्या जोरा जोरात आलात ते.
स्लो स्लो आलेलो आम्ही.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर उच्छंगुराची मुक्ता फळाची. जय देव जय देव श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना. जय देव जय देव संकजित नाचे ओटे कुमकुम केशरा हिरे जाडित मुकुट शोभत बरा पुरे चरणी घागरी. जय देव जय नयने विशाळा अर्धांगी पार्वती सुमनाचा माळा दिशे उदन कंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेळा. जय देव जय देव कराओ स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ. जय देव जय देव सागर मंथन केले त्या माझे अवचित सापडले येतो सुमन प्रसन्न केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव राव स्वामी शंकर.
जय देव जय देव. देव जय देव. सेनाई तारी तमरे परंतु ना बोलू सारी प्रवाही जय देव जय देव जय देव. जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ जय देव जय देव. हे ज्ञान राजा महाकैवल्य तेजा देवती साधू संत. काय नाही खोल, मी आलो जाऊन आलो जाऊन छाती एवढं पाणी आहे.
गणपतीची आरती झाल्यानंतर जो हातबैठीचा नारळ आणलेला आहे तो नारळ देऊन नंतर पुढे ganpati येथे विसर्जनासाठी बाहेर काढले जातात. तर आता आरत्या तर झाल्या, त्याच्यानंतर आम्ही आता जे ganpati आहेत did divsache ganpati ते विसर्जनासाठी पुढे घेऊन चाललो. तर इथे जे पाणी साठलं होतं ते अंदाजे, कारण जेव्हा सकाळी बांधकाम चालू होतं तेव्हा मी उतरून चेक केलं तर छाती एवढं पाणी झालं होतं, म्हणजे ते इनफ आहे ganpati आतमध्ये विसर्जन करण्यासाठी. तर ganpati bappa Morya पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष जल्लोष करत जो भक्तगण आहे तो आपल्या लाडक्या बाप्पाला, दीड दिवसाचे जे लाडके bappa होते तर त्या लाडक्या बाप्पाला निरोप देत होता. तर विसर्जनाला एक एक करून जे आमचे did divsache ganpati आहेत ते सर्व पाण्यामध्ये उतरले होते.
तर असा संपन्न झाला आमच्या दीड दिवसाचे जे ganpati आहेत त्यांचा विसर्जन सोहळा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. असाच भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची सुद्धा. ganpati bappa Morya.